पाचशे वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर यंदा अयोध्येतील भव्य श्रीराम मंदिरात प्रथमच रामजन्मोत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जाणार आहे. सर्व रामभक्तांसाठी हा क्षण अति हर्षदायी आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या खंबीर नेतृत्वामुळे आपण या सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होणार आहोत. याबद्दल माननीय मोदीजींचे मनःपूर्वक आभार तसेच सर्व रामभक्तांचे अभिनंदन. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या खंबीर पाठबळामुळे महाराष्ट्र राज्यात विविध महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना गती मिळाली आहे. ही गती अखंडित राहो हीच प्रभू श्रीरामचंद्र यांच्या चरणी प्रार्थना. सर्व रामभक्तांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.